श्री स्वामी समर्थ मित्रांनो मित्रांनो निसर्गाद्वारे व्यक्तीला अनेक प्रकारचे संकेत मिळतात ज्याने मनुष्याच्या भाग्यातील सर्व गरिबी पळून जाते श्रीमंत होण्यापूर्वी हे एकवीस संकेत दिसतात वास्तुशास्त्रानुसार असे म्हटले जाते की जेव्हा एखाद्या व्यक्तीला संपत्तीचा आशीर्वाद मिळणार असतो म्हणजेच मनुष्य श्रीमंत होणार असतो तेव्हा निसर्ग काही विशेष संकेत देतो ज्याने मनुष्याच्या भाग्यातील सर्व गरिबी पळून जाणार असते आणि मनुष्य करोडपती होणार असतो श्रीमंत होण्याच्या अगदी आधी ही। हे एकवीस चांगले संकेत दिसू लागतात या शुभ संकेतांकडे कधीही दुर्लक्ष करू नका हे शुभ संकेत सूचित करतात की तुमच्या आयुष्यात काही मोठा आनंद आणि मोठा बदल होणार आहे आणि देवी लक्ष्मी लवकरच तुमच्या घरी येणार आहे हिंदू धर्मात माता लक्ष्मीला धनाची देवी म्हटले जाते ज्या व्यक्तीवर देवी लक्ष्मीची कृपा असते त्यांच्या घरात कधीही पैशांची कमतरता नसते लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लोक घरी वेगवेगळ्या पद्धती वापरून पाहतात ज्या घरात देवी लक्ष्मीचा आशीर्वाद असतो तिथे काही शुभ संकेतही दिसतात अशी मान्यता आहे तर चला जाणून घेऊया ते शुभ संकेत कोणते आहेत पण त्याआधी तुम्हालाही देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर राहावा असे वाटत असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि धनप्राप्तीसाठी दोन जणांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा श्री स्वामी समर्थ किंवा मा जय माता लक्ष्मी नक्की लिहा तसेच या व्हिडिओच्या शेवटी धनप्राप्तीसाठी कोणते प्रभावी उपाय केले पाहिजेत याची माहिती देखील दिलेली आहे त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा नंबर एक ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या पुरुषाच्या उजव्या हाताला आणि स्त्रीच्या डाव्या हाताला खाज येत असेल तर ते शुभ आणि चांगले लक्षण मानले जाते याचा अर्थ असा की तुमच्या आयुष्यातून पैशाशी संबंधित समस्या दूर होणार आहेत आणि तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत होणार आहे नंबर दोन सकाळी उठताच शंखाचा आवाज ऐकू आला तर ते जीवनात चांगल्या बदलांचे लक्षण मानले जाते ही चिन्हे सूचित करतात की तुमचा वाईट काळ आता चांगल्या काळात बदलणार आहे तसेच तुम्ही आयुष्यात काही मोठे यश मिळवू शकता हे घरात पैसे येण्याचे लक्षण देखील असू शकते नंबर तीन जर सकाळी एखादी गाय तुमच्या दारात येऊन ओरडू लागली तर तुम्ही ते देवाचे आशीर्वाद समजावे आणि गाईला भाकरी किंवा पालक खायला देऊन निरोप द्यावा याचा अर्थ असा की देवी लक्ष्मीने स्वतः येऊन तुमचे दार ठोठावले आहे नंबर चार तज्ज्ञांच्या मते झाडू आणि देवी लक्ष्मी यांच्यात खोल संबंध आहे अशा परिस्थितीत जर तुम्ही सकाळी लवकर कोणी झाडू मारताना पाहिले तर समजून घ्या की तुम्ही लवकरच श्रीमंत होणार आहात नंबर पाच जर तुम्हाला सकाळी घरून ऑफिसला जाताना पाच दिवस दररोज कोणीतरी झाडू मारताना दिसले तर समजून घ्या की आता तुमचे सर्व त्रास दूर होणार आहेत नंबर सहा जर तुम्हाला सकाळी घराबाहेर पैसे पडलेले दिसले तर ते देखील पैशांच्या आगमनाचे लक्षण आहे लवकरच तुम्हाला पैसेही मिळतील कपडे घालताना किंवा कपडे काढताना जर तुमच्या खिशातून पैसे पडले तर ते पैसे मिळण्याचे लक्षण आहे नंबर सात जर तुमच्या घराच्या गेटच्या बाहेर अग्निपंख उगवले तर ते तुम्हाला श्रीमंत होण्याचे संकेत देते हे तुमच्यासाठी एक चांगले लक्षण आहे याचा अर्थ लवकरच तुमच्या घरी पैसे येणार आहेत नंबर आठ मांजरीने आपल्या पिल्लांना जन्म देणे हे देखील एक चांगले लक्षण आहे जर तुमच्या घरात एखादा मांजरीने तिच्या पिल्लांना जन्म दिला तर ते एक चांगले लक्षण आहे नंबर नऊ जर कोणतीही मौल्यवान वस्तू छतावर सापडली तर ते देखील चांगले शुभ मानले जाते शास्त्रानुसार जर एखाद्या पक्षाने तुमच्या छतावर काही मौल्यवान वस्तू टाकली तर हे देखील श्रीमंत होण्याचे लक्षण आहे नंबर दहा घरात एखाद्या ठिकाणी अचानक तीन सरडे दिसले तर ते खूप शुभ मानले जाते हे महालक्ष्मीच्या आगमनाचे लक्षण आहे असेही म्हटले जाते की जर सरडे एकमेकांचा पाठलाग करताना दिसले तर ते घराच्या प्रगतीचे लक्षण आहे नंबर अकरा सणांच्या दिवशी तुळशीच्या रोपात सरडा दिसणे अत्यंत शुभ मानले जाते हे अफाट संपत्ती मिळण्याचे लक्षण आहे नंबर बारा जर तुम्हाला सकाळी अचानक तुमच्या आजूबाजूला ऊस दिसला तर तुमचे दिवस बदलणार असल्याचे हे स्पष्ट संकेत आहेत असे समजा महालक्ष्मी तुमच्या घरी येणार आहे देवी लक्ष्मी नक्कीच तिथे जाते आणि लवकरच तुम्हाला अफाट संपत्ती मिळेल नंबर तेरा स्वप्नात पिवळी किंवा लाल फुले दिसणे हे धनप्राप्तीचे लक्षण मानले जाते नंबर चौदा स्वप्नात मंदिर पाहणे देखील शुभ मानले जाते हे आर्थिक लाभ आणि आध्यात्मिक प्रगतीचे लक्षण आहे नंबर पंधरा स्वप्नात लाल साडीचे स्त्री दिसणे हे देवी लक्ष्मीचे लक्षण मानले जाते स्वप्नात उंचीवर चढणे हे प्रगती आणि यशाचे लक्षण मानले जाते नंबर सोळा जर तुम्ही कामासाठी बाहेर जात असाल आणि वाटेत तुम्हाला कुत्रा तोंडात शाकाहारी अन्न किंवा भाकरी चपाती घेऊन जाताना दिसला तर याचा अर्थ असा की तुम्हाला कुठून तरी पैसे मिळणार आहेत नंबर सतरा जेव्हा तुमच्यावर महालक्ष्मीचा आशीर्वाद असतो तेव्हा तुमची जाग येते तर तुमची दिनचर्या सुधारू लागते आणि हळूहळू सर्व अडचणी दूर होऊ लागतात शास्त्रामध्ये असेही म्हटले आहे की जर तुम्ही पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान उठलात तर तुमच्या जीवनातून दुःखाचे ढग निघून जाऊ लागतात आणि महालक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्या कुटुंबावर येऊ लागतो नंबर अठरा जर तुम्हाला स्वप्नात पोपट दिसला तर तुम्ही ते एक चांगले लक्षण मानावे स्वप्नात पोपट पाहण्याचा अर्थ असा की तुमच्या आर्थिक समस्या लवकरच दूर होतील आणि देवी लक्ष्मी तुमच्यावर कृपा करेल नंबर एकोणीस जर तुम्हाला स्वप्नात गाय घुबड हत्ती मोर शंकू केळी किंवा सरडा दिसला तर विश्वास ठेवा की तुमचे श्रीमंत होण्याचे स्वप्न लवकरच पूर्ण होणार आहे नंबर वीस सकाळी उठताच शंखाचा आवाज ऐकणे हे देखील एक चांगले लक्षण मानले जाते सकाळी उठल्यानंतर जर तुम्हाला शंखाचा आवाज ऐकू आला तर समजून घ्या की तुमचा चांगला काळ येणार आहे तसेच आपल्या घरात सकारात्मक लागते। ऊर्जा नंबर कोणत्याही कारणाशिवाय आनंददायी आणि हलके वाटणे घरातील वायू आणि प्रकाश नैसर्गिकरित्या चांगला वाटतो नंबर बावीस घरात सतत मंगलदायी घटना घडू लागतात जसे की विवाह धार्मिक पूजा किंवा हवन घरातील माणसांची मन स्थिर आणि प्रसन्न राहते अचानक धनप्राप्ती होऊ लागते जसे की गुंतवणुकीतून नफा मिळणे किंवा जुनी थकबाकी अचानक मिळणे नंबर तेवीस झाडावर चिमण्यांची वसाहत होणे किंवा घराच्या आसपास हळदीसारखा पिवळसर रंग दिसणे हे शुभ मानले जाते स्वप्नांमध्ये पांढरे हत्ती साप कमळ किंवा पाणी वाहताना दिसणे आर्थिक प्रगतीचे लक्षण असते शांत समुद्र किंवा वाहते पाणी दिसणे हेही धनलाभाचे लक्षण मानले जाते नंबर चोवीस घराच्या बाल्कनीत किंवा अंगणात पक्षी विशेषतः कबूतर किंवा चिमण्या दाणे खात्यासाठी येऊ लागतात हलक्या पावसासोबत इंद्रधनुष्य दिसणे शुभ मानले जाते नंबर पंचवीस घरातील तिजोरी किंवा पैसे ठेवण्याची जागा स्वच्छ ठेवल्यास अचानक धनलाभ होतो दक्षिणेकडील भिंतीला टेकून तिजोरी ठेवल्यास पैशांची बचत होऊ लागते वारंवार आर्थिक वृद्धीविषयी चर्चा होणे आणि त्यास अनुकूलता मिळणेही संपत्तीच्या वाढीचा संकेत असतो जर हे संकेत दिसू लागले तर घरात स्वच्छता आणि सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवणे आवश्यक आहे जर तुम्हाला सकाळी उठताच पूजेमध्ये वापरला जाणारा नारळ दिसला तर याचा अर्थ असा की तुमच्यावर देवी परमलक्ष्मीची कृपा होणार आहे वास्तुशास्त्रानुसार धनप्राप्ती आणि गरिबी दूर करण्यासाठी प्रभावी उपाय वास्तुशास्त्रानुसार घरात सकारात्मक ऊर्जा असेल तर धनप्राप्ती होते आणि आर्थिक अडचणी दूर होतात जर घरात वास्तुदोष असेल तर धनहानी होण्याची शक्यता असते खाली काही प्रभावी वास्तू उपाय दिले आहेत जे धनवृद्धीस मदत करू शकतात नंबर एक मुख्य दरवाजा शुभ बनवा घराचा मुख्य दरवाजा स्वच्छ आणि सुंदर ठेवा दरवाजावर सुंदर तोरण आंब्याची पाने किंवा फुलांचे तोरण लावा दरवाजावर स्वास्तिक आणि शुभ लाभ लिहा रात्रीच्या वेळी मुख्य दरवाजाजवळ प्रकाश दिवा किंवा लाईट लावणे शुभ मानले जाते यामुळे लक्ष्मीचा वास होतो उत्तरेकडील दिशा धनप्राप्तीसाठी शुभ आहे उत्तर दिशा ही कुबेराची दिशा मानली जाते या ठिकाणी पाण्याचा स्रोत फाउंटन ठेवावा या दिशेत जड वस्तू ठेवू नये कारण यामुळे धनप्रवाह अडतो नंबर तीन तिजोरी किंवा पैशांची जागा योग्य दिशेत असावी तिजोरी किंवा कपाट दक्षिणेकडील भिंतीला लावून उत्तर दिशेकडे उघडेल अशा पद्धतीने ठेवा तिजोरीत पैशांच्या ठिकाणी लाल कापड अंथरून त्यावर पैसे किंवा दागिने ठेवा यामुळे धनवाढ होते तिजोरीच्या आत पैशांच्या ठिकाणी आरसा ठेवावा कारण हे शुभ मानले जाते कारण पैशाचे प्रतिबिंब आरशात पडल्याने पैसा हा वाढू लागतो नंबर चार घरातील पाणी आणि अग्नीचा समतोल ठेवा स्वयंपाकघर दक्षिण पूर्व अर्थात आग्नेय दिशात असावे गॅस स्टोव आणि पाण्याचा नळ एकत्र ठेवणे यामुळे आर्थिक नुकसान होते घरात कुठेही नळ सतत गळत असेल तर तो त्वरित दुरुस्त करा गळणारे पाणी हे पैशांची हानी दर्शवतात नंबर पाच घर स्वच्छ ठेवा आणि नकारात्मक ऊर्जा दूर करा घरात तुटलेल्या किंवा अनावश्यक वस्तू ठेवू नये यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढते दररोज घरात झाडू लावा आणि गंगाजल किंवा गोमूत्र शिंपडावे संध्याकाळी घरात दिवा लावा आणि सुगंधी धूप अगरबत्ती वापरा नंबर सहा वृक्ष आणि रोपे लावा घरात तुळशीचे रोप लावा आणि रोज त्याची पूजा करा तुळशी उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवावी हे शुभ मानले जाते मनी प्लांट किंवा क्रिसुलाचे झाड घरात ठेवल्याने आर्थिक स्थिती सुधारते नंबर सात घरात आरसा योग्य ठिकाणी लावा आरसा उत्तर किंवा पूर्व दिशेला लावावा यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते शयनकक्षत म्हणजेच बेडरूम मध्ये बेड समोर आरसा नसावा यामुळे वास्तुदोष निर्माण होतो धन आकर्षित करणारे उपाय मुख्य दरवाजावर लाल कपड्यात सात गोमती चक्र बांधून टाका शुक्रवारी सात कमळाची फुले देवी लक्ष्मीला अर्पण करा पौर्णिमेच्या दिवशी चांदीचे नाणे गंगाजलाने धुऊन धुवून तिजोरी ठेवा घरात चांदीचा हत्ती किंवा कुबेराची मूर्ती ठेवा झोपताना डोके दक्षिण दिशेला आणि पाय उत्तर दिशेला ठेवा घरात पिवळ्या रंगाच्या आणि लाल रंगाच्या प्रकाशाचा वापर करा घरात पिवळ्या रंगाच्या प्रकाशाने समृद्धी वाढते दिवाळी किंवा इतर शुभप्रसंगी घरात दिवा लावल्याने आर्थिक वृद्धी होते शनिवारचे विशेष उपाय शनिवारी काळे तीळ आणि मोहरीच्या तेलाचे दान करा पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा आणि सात वेळा प्रदक्षिणा घाला घराच्या बाहेर कबुतरांना धान्य आणि मुंग्यांना साखर पिठाचे मिश्रण द्या जर या वास्तुशास्त्राच्या उपायाचा योग्य प्रकारे अवलंब केला तर घरात धन आणि समृद्धी कायम राहते आणि गरिबी दूर होते सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्यासाठी आणि नकारात्मक शक्ती टाळण्यासाठी या उपायांचे पालन करणे फायदेशीर ठरेल ही सर्व माहिती सार्वजनिक हित लक्षात घेऊन दिली जात आहे तुमच्या श्रद्धा आणि भक्तीनुसार ज्योतिष आणि धर्मातील उपाय आणि संकेत वापरून पहा व्हिडिओचा उद्देश फक्त तुम्हाला चांगला सल्ला देणे हाच आहे आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी थोडा जरी उपयुक्त ठरला असेल तर व्हिडिओला ला एक लाईक नक्की करा तसेच तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ